पापड तळल्यानंतर लाल पण होणार नाही आणि वर्षभर पापडांना बुरशी पण लागणार नाही आणि खराब पापड पण होणार नाही. त्याच्यासाठी मी एक ट्रिक सांगितलेली, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, Sugran surekha या किचनमध्ये अगदी मनापासून आपलं स्वागत आहे. इतके सोपे आणि सरळ उडीद डाळ व मूग डाळ पापड कसे बनवायचे त्याची रेसिपी आज बघणार आहोत. एकदम लिज्जत पापडासारखा तर बघा. तर त्याच्यासाठी मी काय काय घेतलेले आहे सर्व काही प्रमाणासहित तुम्हाला सांगते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी उडीद डाळ, मुगाची डाळ यांचे पापड बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो सफेद उडीद डाळ व अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. असे एक किलो पापड आपल्याला करायचे आहे. तुम्ही नुसती उडदाची डाळ वापरली तरी चालेल, पण मी मुगाची डाळ घालते, कारण मुगाची डाळ घातल्यामुळे पापड खूप टेस्टी होतात आणि खायला पण एकदम मस्त लागतात. तर आता सर्वात आधी डाळी स्वच्छ करून घ्यायच्या. पापडाच्या डाळी अजिबात पाण्यामध्ये धुवायच्या नाही, त्या फक्त कपड्याने स्वच्छ करायच्या असतात. तर इथे मी मोठी कढई घेतलेली, तुम्ही या ठिकाणी एखादे मोठं खोलगट भांडं, त्याला एखादा पातळ कपडा बांधून घ्या. त्या कपड्यावरती सर्व काही डाळ छान अशी घासून घ्यायची, कारण डाळींना भरपूर धूळ असते आणि घाण असते, त्यामुळे कपड्यावरती डाळी घासल्यामुळे त्या स्वच्छ होतात आणि पापड अगदी छान होतात. कोणतीही वस्तू करताना एकदम काळजी घेऊन केली तर आपली वस्तू ती खायला चांगली लागते. आता सर्व डाळी घासून झाल्यानंतर या डाळी पुरणाच्या चाळणीतून चाळून घेते, कारण यामध्ये बारीक बारीक कण होते तर या भांड्यात दिसता येते. अशा प्रकारे घाण निघते. किंवा तुम्हाला अजून एक पद्धत दाखवते. एखादा कॉटनचा कपडा घ्या, त्यामध्ये डाळी टाका, अशा प्रकारे हाताने चांगल्या चोळून घ्या, त्यामुळे पण डाळी स्वच्छ होतात. आता इथे दोन्ही डाळी स्वच्छ झालेल्या आहेत आणि कपड्यामध्ये जी आपण डाळ घासली होती ना, तर ती दाखवते. हे बघा, कढईला पीठ लागलेलं आहे. पीठ एकदम असं काळपट दिसते. डाळी जर स्वच्छ केल्या नाही तर आपले पापडांचा कलर थोडासा काळपट येतो, त्यासाठी डाळी स्वच्छ करून घ्यायची. आता या दोन्ही डाळी चक्कीमधून एकदम बारीक पीठ करून आणायचे. तर हे बघा, मी या डब्यामध्ये दळून आणलेले आहे. त्यानंतर यासाठी आपल्याला पापड मसाला पाऊच लागेल. या ठिकाणी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला दीड ग्लास पाणी टाकायचे आहे. नॉर्मली असा ग्लास प्रत्येकाच्या घरात असतो. सुरुवातीला दीड ग्लास पाणी टाकणार आहोत. पाणी गरम करायला ठेवायचे गॅसवरती. तोपर्यंत इथे मी मसाला काढून घेतला. आपण एक किलो प्रमाण या ठिकाणी डाळीचे घेतलेले आहे, तर एक किलो पिठासाठी आपल्याला एक पाऊच लागेल. तर हे प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे आपले पापड टेस्टी होतात. आणि पापड मसाल्यामध्ये जो जाड जाड मसाला असतो ना, जसे मिरे, तर हा मसाला मिक्सरला फिरून घेऊ, कारण कधी कधी खूप जाड मिरे असल्यामुळे पापडांना होल पडतात, पापड फाटतो. मिक्सरला भांडं मिक्सरचे भांडं घेताना कोरडं घ्यायचं, ओलं अजिबात वापरायचं नाही. त्यानंतर हा मसाला थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊ.
थोडासा बारीक होईल, खूप जास्त बारीक पण करायचा नाही. हे बघा, थोडाफार मसाला मी बारीक करून घेतला आहे. आता पातेल्यात पाणी गरम झालेलं होतं, त्यामध्ये सर्व काही मसाला टाकून दिला. मसाला आपल्याला पाच मिनिटे उकळू द्यायचे, कारण मिरे थोडे नरम झाले पाहिजे. हे बघा, पाच मिनिटं झालेले आहे. मसाला छान असा मस्त उकळून घेतला. गॅस बंद करायचा. हा मसाला थोडाफार थंड होऊ द्यायचा. तुम्ही एखाद्या पसरट भांड्यात पण ठेवू शकता, फॅन खाली ठेवला तरी चालेल. तर आता दहा पंधरा मिनिटं झालेले आहे. पाणी थोडंसं कोमट झालेलं आहे. कोमट पाणी वापरलं तरी चालते. तर आता इथे मी स्टीलचे ताट घेतलेले आहे. त्याआधी एक छोट्याशा वाटीमध्ये मी उडदाच्या डाळीचे पीठ काढून घेणार, कारण जेव्हा आपण लाट्या करतो ना तेव्हा लाटीला पीठ लावायला लागते, त्यावेळेस हे पीठ लागेल. हे पीठ टाकताना अगदी हळूहळू टाकायचे. तर आता यामध्ये असा गोल करून घ्यायचा. तर आता यामध्ये आपल्याला जे मसाल्याचे पाणी आपण बनवले होते ते हे सर्व पाणी टाकून घ्यायचे आणि एका हाताने मिक्स करून घेते. हे पीठ सुरुवातीला हळूवार मिक्स करायचे. मसाल्याचे पाणी आणि पीठ सर्व काही एकजीव झालेलं आहे, पण अजून पण थोडंफार पाणी लागेल. तर असं पाणी टाकताना थोडं थोडं करून पाणी टाकायचे, एकदम पाणी टाकू नका. पीठ आपल्याला निब्बर आणि घट्टसर करून मळायचे आहे. खूप जास्त सैलसर पीठ अजिबात ठेवू नका. आता इथे बघू शकता एकदम निब्बर घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तर आता हा घट्टसर गोळा आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये दडपून ठेवायचा. मी ज्या डब्यामध्ये पीठ दळून आणले त्याच डब्यामध्ये ठेवले. तुम्ही इथे कोणतेही भांडे घेऊ शकता, पातेलं घेतलं तरी चालेल.
डब्यामध्ये
पीठ ठेवल्यानंतर चार ते पाच तासासाठी हा डब्बा आपल्याला पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. तुम्ही पूर्ण एक दिवस ठेवले तरी चालेल.
चालेल.
चार ते पाच तास झाल्यानंतर पीठ छान मुरल्या गेलेले आहे. आता पीठ कुटण्यासाठी इथे मी स्टीलचे ताट घेतले, त्यामध्ये अगदी कमी थोडेसे तेल टाकले. हे पीठ या भांड्यामध्ये कुटायचे. हाताला तेल लावले आणि मुसळ घेतले. मुसळीला पण तेल लावून घ्यायचे, म्हणजे पापडाचे पीठ ना त्याला चिटकणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही पापडाचे पीठ कुटायची मेहनत घेतली ना तर तुमचे पापड अजिबात खराब होणार नाही. शेवटपर्यंत तुमचे पापड लाल होणार नाही.
आणि पापडांना कीड पण लागणार नाही. पापडाचे पीठ जितकं कुटून घेऊ ना तितका आपला पापड रुचकर लागतो, खुसखुशीत होतो, अजिबात लाल पडत नाही. तर हे बघा, पाच ते सात मिनिटं पीठ छान असं कुटून घेतलं. त्यानंतर या पिठाला जसे आपण कपडे पिळतो ना त्या प्रकारे पिळायचे, त्यामुळे पीठ पटकन सैल होतं. अशा प्रकारे पीठ ताणायचे आहे. जितकं पीठ आपण ताणू ना तितका पापड पण पसरतो आणि तेलामध्ये तो पसरतो. अशा प्रकारे पीठ रबरसारखे ताणवत सैल करायचे. तर हे पीठ बऱ्यापैकी मऊ झालेले आहे, लवचिकता आलेली आहे. तरी पण मी पुन्हा पाच ते सहा मिनटं कुटून घेते. तर हे बघा, एकदम सॉफ्ट असं पापडाचे पीठ झालेलं आहे. पापड म्हटलं ना तर थोडी तरी मेहनत लागतेच. आता आपण पापड लाटताना संपूर्ण पीठ घ्यायचं नाही, आपण या पिठाचे असे भाग करून घेऊ. आता इथे पिठाचा गोळा असा लांबट करून घेतला, कारण आता याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या. तर लाटी कापण्याच्या आधी सुरीला थोडंसं तेल लावून घेतलंय, म्हणजे पीठ ना सुरीला चिटकत नाही. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये लाटी पाहिजे त्या आकारामध्ये लाटी कापून घ्यायच्या. एकसारख्या कापल्यामुळे पापड एकसारखे होतात आणि लहान मोठे होत नाहीत. या सर्व काही लाटी व्यवस्थित अशा करून घ्यायच्या. या लाटीला थोडंसं तेल लावायचे, एकमेकांना चिटकणार नाही. दोन्ही हातांनी तेल चोळायचे, तळहाताला अशा प्रकारे लाटींना तेल लावून घ्यायचे. तुम्ही या लाट्या दोन ते तीन दिवस ठेवल्या डब्यामध्ये तरी पण या तशान तशाच राहतील. केव्हाही तुम्ही पापड लाटायला घेऊ शकतात. ज्या भांड्यामध्ये लाटी ठेवायच्या त्या भांड्याला अगदी थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा. अशा प्रकारे मी सर्व काही लाट्या तयार करून घेते. अशा प्रकारे काही पिठाच्या लाट्या तयार करून घेतल्या. आता एक लाटी काढून घेतली आणि तुम्हाला पापड लाटून दाखवते. तरी बऱ्याच ठिकाणी आपण लाटण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. काही ठिकाणी फक्त तेल लावून पापड लाटतात तर काही ठिकाणी पीठ लावून पापड लाटतात. आमच्याकडे पीठ लावून पापड केला जातो. अगदी कमी पीठ लावायचे, खूप जास्त पीठ लावायचे नाही. जर पापड पोलपाटाला चिटकत असेल तरच थोडाफार पीठ लावायचे. इथे माझा पापड लाटून झालेला आहे. इतका पातळ पापड लाटलेला आहे. जितका तुम्ही पातळ पापड लाटणार तितकाच पापड खायला रुचकर आणि खुसखुशीत लागतो. तोंडात टाकताच पापडाचे पाणी होते. पापड अजिबात कडक लागत नाही. तर मी सर्व पापड लाटून घेतले आणि उडदाचे पापड हे पंख्याखाली सुकवायचे, उन्हात अजिबात टाकायचे नाही. अर्धा तास झाल्यानंतर त्यांना पलटवायचे आहे.
सुकल्यानंतर पापडाची कडा थोडीफार वरती येते, पापड थोडाफार वाकडा होतो. तर हे पापड लगेच एकमेकांवरती ठेवायचे. सर्व पापड लाटून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे कोवळ्या उन्हात फक्त पाच मिनिटांसाठी या पापडांना सुकवत घालायचे. खूप जास्त उन्हामध्ये ठेवायचे नाही, नाहीतर ते तुटतात. त्यानंतर मी ह्या पापडांना असे दडपून ठेवले बघा. असे पापड तयार झालेले आहे. आता आपण पापड तळून घेऊ. तळताना घ्यायची काळजी, ते तेल जे खूप गरम पण नको आणि खूप थंड पण नको. तेल थंड असेल तर पापड तेल जास्त पितात, तेल गरम असेल तर पापड लाल होईल. तर अशा रंगावर पापड तळून घ्यायचा. खूप जास्त व्हाईट काढला तर तो दाताला चिटकतो. असा गोल्डन रंग आला की पापड तेलातून काढून घ्यायचा. हे सगळे झाल्यानंतर पापडांची साठवण कशी करायची, तर पूर्ण वर्षभर टिकवायचे तर पापड वाळल्यानंतर पंधरा वीस मिनिटे मोकळ्या हवेत ठेवायचे. त्यानंतर पापड एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून ते स्टील डबा किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये असे पॅक करून हा डबा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचा. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे पापड तुमचे वर्षभर तसे तसेच राहतील, नाही कीड लागणार आणि लाल पण पडणार नाही, रंग तसा तसाच राहील. नक्की ट्राय करून बघा, पापड वर्षभर खराब होणार पण नाही. तर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.